सुरू करण्याआधी समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित आपल्या सर्वांचे औरंगाबादचे लाडके नेते, महाराष्ट्राचे नेते नगरसेवक अमितदादा भुईगळ, तसेच आत्ताच नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या करुणा मेघानंद जाधवताई, तसेच पंकजदादा, अंजनदादा, वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, नेते मंडळी, इथे उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपण इथे पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जमलो आणि इथे बऱ्याच लोकांना असं वाटतं की पंचायत समितीच्या निवडणुका या महत्वाच्या नसतात, आमदारकीच्या, खासदारकीच्या निवडणुका महत्वाच्या असतात आणि पंचायत समितीमध्ये काही होत नाही. पण मला आपल्याला नुसतं एवढंच सांगायचंय की आपल्या भागामध्ये रस्ते कसे, त्या रस्त्यांची अवस्था कशी, आपल्याला चोवीस तास प्यायण्यासाठी चांगलं पाणी मिळतं का, आपल्याला आरोग्य सेवा मिळते का, आपल्या इकडची शिक्षणाची व्यवस्था काय, आपल्या इकडच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळतो का, हे सगळे मुद्दे कुठे ठरतात? तर हे सगळे मुद्दे ठरतात पंचायत समितीमध्ये. आणि हे ठरवणारी लोक कोण असतात? तर ते पंचायत समितीचे सदस्य असतात. म्हणून ज्या लोकांना वाटतं की ही निवडणूक मोठी नाहीये, ही निवडणूक छोटीशी निवडणूक आहे, ह्याच्यात काही नाही होत, मी आपल्या सर्वांना सांगतो की जर आपल्याला खरंच आपल्या मूलभूत गरजा भागवायच्या असतील आणि जर आपल्याला खरंच आपल्या लोकांच्या साठी वेगवेगळ्या सुविधा आणायच्या असतील, योजना आणायच्या असतील, तर या पंचायत समितीच्या निवडणुका आपण हलक्यात घेऊन चालणार नाही. म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की या निवडणुका आपण हलक्यात घेऊ नका, या निवडणुका लाईटली घेऊ नका. या निवडणुकांमध्ये आपले स्थानिक प्रश्न सोडवण्याचे आणि आपल्याला जो पंचवीस वर्षापूर्वी विकास मिळायला पाहिजे होता, योजना मिळवायला पाहिजे होत्या, त्या मिळवून घेण्याची ही महत्वाची निवडणूक आहे. म्हणून ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत फक्त आणि फक्त इकडे दौलताबादमध्ये भ्रष्टाचार केलाय, आपल्या विकासाचे पैसे खाल्ले, आपल्या विकास योजनांचे पैसे खाल्ले आणि आपल्या विकासाची निधी स्वतःच्या खिशात टाकून स्वतःची घरं भरण्याचं काम केलंय, आज वेळ आली त्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकायची आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता बसवण्याची. आणि मित्रांनो, इथे असा एक विषय चाललाय की लोकांनी निवडणूक हलक्यात घेतली आहे आणि पहिले विरोधकांनी पण वंचितच्या उमेदवाराला हलक्यात घेतलं होतं. पण जशा वंचितच्या सभा व्हायला लागल्या, जसा खुशबूताईंना मोठा प्रतिसाद मिळायला लागला आणि त्यांच्याबरोबर लोक जुडायला लागली, तसा इकडच्या विरोधकांची फाटली ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घ्या.
सर्वात पहिले आले आणि त्यांना जेव्हा पहिले कळलं की वंचित बहुजन आघाडीकडनं एक तृतीयपंथी समाजाची महिला उभी, यांच्या मागे कोण जाणार, यांना मतदान कोण करणार. पण कदाचित विरोधक हे विसरले असतील की हा तोच वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे ज्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून आणि युवक आघाडीचे प्रदेश सदस्य म्हणून राज्याचे शमीबाताई पाटील इतके वर्ष वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होत्या. हा तोच हा तोच वंचित बहुजन आघाडी हा वंचित hello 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 आणि लोक हे सुद्धा विसरली असतील की हा वंचित बहुजन आघाडी हा तोच पक्ष आहे ज्या पक्षामधनं इतके वर्ष दिशाताई पिंकी शेख या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाच्या प्रवक्त्या म्हणून काम करत होत्या आणि आज त्या वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवरती गेलेल्या आहेत. दिशा पिंकी शेख या महाराष्ट्रामधल्या पहिल्या व्यक्ती असतील ज्यांना एका कोणत्याही राजकीय पक्षाचं पद मिळाले आणि त्या पहिल्या व्यक्ती असतील ज्या तृतीयपंथी समाजातनं येऊन एका पक्षाचे प्रवक्ता म्हणून टीव्ही वरती जाऊन, मंचावरती येऊन, स्टेजवरती जाऊन पक्षाची भूमिका मांडत होत्या. आणि म्हणून जेव्हा खुशबूताईंनी त्यांचा प्रचार चालू केला, जेव्हा खुशबूताईंनी घरोघरी जाणं चालू केलं, छोट्या कॉर्नर बैठका घेणं चालू केलं, तेव्हा लोकांचा खूप मोठा प्रतिसाद यायला लागला आणि लोकांची जनशक्ती ही खुशबूताईंच्या मागे उभी राहताना दिसली. त्यांना हे दिसलं की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे मतदार, वंचित बहुजन आघाडीचे समर्थक हे खुशबूताईंच्या मागे ताकदीने उभे राहिले. मग इकडच्या विरोधकांची फाटली आणि इकडच्या विरोधकांनी खुशबूताईंना आले आणि खुशबूताईंना म्हटलं, मी तुम्हाला दहा लाख रुपये देतो, दहा लाख रुपये घ्या आणि तुमची उमेदवारी मागे घ्या. तुम्हाला माहितीये खुशबूताईंनी काय केलं? ते पैसे घेतले आणि विरोधकाच्या तोंडावर फेकून मारले आणि म्हटलं, तू तुझे पैसे ठेव. आज वंचित बहुजन आघाडीने एका तृतीयपंथी समाजाच्या महिलेला उमेदवारी द्यायचं काम केलंय. ती संधी आपण कोणत्याही परिस्थितीत गमवू नये. आणि मी आपल्या सर्वांना सुद्धा हीच कळकळीची विनंती करेन की आपण दौलत इथे एक इतिहास करू शकतो. आपल्या पंचायत समितीच्या गणामध्ये एक इतिहास रचू शकतो आणि महाराष्ट्रातच नाही तर भारतात आपण असा पहिलाच पंचायत समितीचा गण बनवू शकतो जिकडनं आपण एका तृतीयपंथी समाजाच्या महिलेला निवडून सत्तेमध्ये पाठवले. आपल्याला या निवडणुकीमध्ये नुसतं मतदान नाही करायचंय मित्रांनो. खुशबूच्या ताईंच्या माध्यमातून आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याच सर्कलमध्ये, आपल्याच गणामध्ये इतिहास रचायचा आहे आणि ही जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे की तुम्ही सर्व ते मतदार असणार आहात जे भारतातले पहिले तृतीयपंथी समाजाचे पंचायत समिती सदस्य निवडून पंचायत समितीमध्ये पाठवतील. ही महत्वाची जबाबदारी आपल्या खांद्यावर. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, जेव्हा खुशबूताईंनी ते पैसे घ्यायचे नाकार दिला तेव्हा समोरच्या पार्टीने काय केलं माहितीये? पैसे लोकांना वाटायला चालू केले. किती रेट लावला इकडे? किती किती एका मताला विकतात? प्रचाराला जायचे पाचशे रुपये आणि मतदान करायचे दोन हजार. आमदारांना दोन हजार म्हटलंय. आता मला एक गोष्ट सांगा की प्रचाराला जायला जायचे पाचशे रुपये देतात, मतदान करायचे दोन हजार रुपये देतात. इथे कोणी खाटीक किंवा कुरेशी समाजाचा आहे का? आहे का कोणी खाटीक? हा, इकडे मागे सांगा. अरे साहब, एक मुर्गा कितने को बिकता आजकल? एक मुर्गा कितने को बिकता? एक पूरा मुर्गा कितने को आता? कितने रुपए में मुर्गा पूरा? और बकरा बारह हजार. और गावरान मुर्गा दो हजार में. गावरान मुर्गा आता है दो हजार में और बकरा आता है बारा हजार में. अरे इकडच्या आमदारांनी कोंबड्या आणि बकऱ्यांपेक्षा कमी किंमत लावली आपल्या मतांची. ही परिस्थिती समजून घ्या की आज बाजारात गेलात तर कोंबड्या आणि बकऱ्या आपल्या मतदानापेक्षा जास्त विकतायत. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामधनं मतदानाचा अधिकार दिला होता आणि आता आपण तो अधिकार कोंबड्या आणि बकऱ्यांहून कमी विकणार आहोत का? नाही. जर आपण बाबासाहेबांनी दिलेला हा मतदानाचा अधिकार कोंबड्या आणि बकऱ्यांहून कमी किमतीमध्ये विकायला लागलो तर हा बाबासाहेबांचा अपमान आहे की नाही? हा संविधानाचा अपमान आहे की नाही? आणि आंबेडकरवादी म्हणून आपण संविधानाचा अपमान करणार का?
आंबेडकरवादी म्हणून आपण दुसऱ्यांनी संविधानाचा अपमान केलेला सहन करत नाही, तर आपल्याकडनं संविधानाचा अपमान कोणत्याही परीने होऊ नये एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणुकीमध्ये खुशबूताई शेख या उभ्या आहेत, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की सात तारखेला सर्वांनी मतदार केंद्रावरती जाऊन जास्तीत जास्त मतांनी खुशबूताईंना गॅस सिलेंडरवरती मतदान करून विजयी करावं आणि वंचित बहुजन आघाडीचा पंचायत समिती सदस्य इकडे पाठवावा एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.